तारीख पंधरा मार्च दोन हजार चोवीस. सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय दिला आणि राजकीय पक्षाच्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या इलेक्टोरल बाँड स्कीमवर न्यायाचा हातोडा मारला. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बाँडबाबत मोठा निर्णय दिला आणि इलेक्टोरल बाँड योजना रद्द केली. याचा फटका राजकीय पक्षांना मोठ्या प्रमाणात बसणार आहे. सर्वात जास्त नुकसान होणार आहे सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाला, कारण यात बीजेपीला सर्वात जास्त चंदा मिळाला आहे. पण हे सर्व घडलं ते सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून लढा देणारा एडीआर म्हणजेच असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स ही एक अहमदाबाद येथील Indian Institute of Management I I M च्या रिटायर्ड अकरा प्राध्यापकांची संस्था आहे, ज्यांनी supreme court जनहित याचिका दाखल केली होती आणि इलेक्टोरल बाँडविषयी जनतेला माहिती मिळायला पाहिजे अशी याचिका होती. निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे, काळ्या पैशाला आळा घालण्याच्या उद्देशाने माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन करणे योग्य नाही. इलेक्टोरल बाँड योजना माहितीच्या अधिकाराचे आणि स्वातंत्र्याचे उल्लंघन आहे. आता पाहू इलेक्टोरल बाँड म्हणजे काय. भारत सरकारने दोन हजार सतरा मध्ये इलेक्टोरल बाँड योजना जाहीर केली. ही योजना सरकारने एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी कायदेशीररित्या लागू केली. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास इलेक्टोरल बाँड हे राजकीय पक्षांना देणगी देण्याचे आर्थिक साधन आहे. ही एक प्रॉमिसरी नोट आहे जी भारतातील कोणत्याही नागरिक किंवा कंपनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सिलेक्टेड शाखामधून खरेदी करू शकते आणि त्यांच्या आवडीच्या कोणत्याही राजकीय पक्षाला देणगी देऊ शकते. इलेक्टोरल बाँडमध्ये पैसे देणाऱ्याचे नाव नसते. या योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखांमधून रुपये एक हजार, दहा हजार, एक लाख, दहा लाख आणि एक कोटीचे कोणत्याही किमतीचे इलेक्टोरल बाँड खरेदी करता येतात. जास्त एक कोटीचे बॉन्ड घेऊन राजकीय पक्षाला दिले जाते आणि एका व्यक्तीला किंवा कंपनीला असे कितीही इलेक्टोरल बाँड खरेदी करता येते. इलेक्टोरल बॉन्डचा कार्यकाळ फक्त पंधरा दिवसाचा असतो, ज्या दरम्यान ते लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी वापरले जाऊ शकतात. लोकसभा किंवा विधानसभेच्या गेल्या निवडणुकीत किमान एक टक्का मते मिळालेल्या राजकीय पक्षांनाच इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून देणगी दिली जाऊ शकते. या योजनेअंतर्गत हे इलेक्टोरल bonds जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर महिन्यात दहा दिवसांच्या कालावधीसाठी खरेदीसाठी उपलब्ध करून दिले जात आहे. आता बघू इलेक्टोरल बाँड काम कसे करतात. इलेक्टोरल बाँड वापरणे अगदी सोपे आहे. हे बॉन्ड एक हजारच्या पटीत ऑफर केले जातात, जसे की एक हजार, दहा हजार, एक लाख आणि एक कोटी असू शकतात. तुम्हाला हे एस बी आयच्या काही शाखांमध्ये मिळतात. के वाय सी असलेल्या कोणत्याही देणगीदार असे बॉन्ड खरेदी करू शकतो आणि नंतर तो कोणत्याही राजकीय पक्षाला देणगी देऊ शकतात. यानंतर राजकीय पक्ष त्याचे कॅशमध्ये रूपांतर करून घेतात. पुढे पाहू कोणाला इलेक्टोरल बाँड मिळतात.
देशातील सर्व नोंदणीकृत राजकीय पक्षांना हा बॉन्ड मिळतो, परंतु त्यासाठी अट अशी आहे की त्या पक्षाला गेल्या सार्वत्रिक निवडणुकीत किमान एक टक्का किंवा त्याहून अधिक मते मिळाली पाहिजेत. अशा नोंदणीकृत पक्षाला इलेक्टोरल बॉन्डद्वारे देणग्या मिळण्याचा अधिकार असेल. सरकारच्या म्हणण्यानुसार इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून काळ्या पैशाला आळा बसेल आणि निवडणुकीत देणग्या म्हणून दिलेल्या रकमेचा हिशेब ठेवता येईल. त्यामुळे निवडणूक निधीत सुधारणा होईल. केंद्र सरकारने आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे की निवडणूक बॉन्ड योजना पारदर्शक आहे, पण विषय या उलट आहे. इलेक्टोरल बाँड म्हणजे भ्रष्टाचाराचं नवीन साधन आहे. इलेक्टोरल बाँड हा कदाचित देशातला सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता जनतेला समजेल की कोणत्या व्यक्तीने किंवा कंपनीने कोणत्या राजकीय पार्टीला किती कोटी रुपये देणगी दिली आहे. भ्रष्टाचार विरुद्ध बोलणारे सत्ताधारी आता स्वतःच्याच खांद्यावर भ्रष्टाचाराचे राक्षस घेऊन बसले आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.